नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर प्रत्येक ठिकाणी किंवा ज्या काही जिल्ह्याच्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्यांच्या जाहिराती या ठिकाणी हळूहळू प्रसिद्ध होत आहेत. तर आजच्या तारखेमध्ये एक अशा जाहिरातीसंदर्भात आपण माहिती पाहणार आहोत जी प्रसिद्ध झालेली आहे, जागाही छान आहेत आणि परमनंट हा जॉब तुम्हाला असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत परिपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेलं पदभरतीचं जे काही वेळापत्रक आहे ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर ही जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये जी जाधववाडी या ठिकाणी आहे त्या बाजार समितीची ही जाहिरात आहे. ही प्रसिद्ध झालेली आहे 19 तारखेला आणि याच्यामध्ये पदं जे आहेत ते 14 आहेत. आता याच्यामध्ये सर्वात जास्त पदं जर पाहायला गेलं तर शिपाईची आहेत 7 पदे वगैरे, त्याच्यामध्ये एक महिलासाठी सुद्धा आहे. त्याच्यामध्ये परत बघून घ्या, कनिष्ठ लिपिक आहे, भुईकोटा ऑपरेटर आहे, काटा ऑपरेटर सॉरी, परत वीजतंत्रीच्या सुद्धा आहेत आणि वाहन चालकाच्या सुद्धा. त्यासोबत हे एकूण जागा 14 आहेत आणि हे परमनंट आहेत बरं, कॉन्ट्रॅक्ट लेवलवर नाही आहेत, सरळ सेवेने ही तुमची नियुक्ती केली जाणार आहे. आणि अजून एक सांगतो, या पदाचा जो काही आवश्यक स्टडी मटेरियल MCQ माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी सिरीजसुद्धा चालू केलेली आहे, त्या सिरीजची खाली लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, त्या ठिकाणी जाऊन सगळं तुम्ही पाहून घ्या. तर आता राहिला प्रश्न याच्या शैक्षणिक अर्हता आणि वेतनश्रेणी संदर्भात पाहून घ्या. हे जे कनिष्ठ लिपिकचं आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय पदवी आवश्यक आहे, त्यासोबत MSc IT आणि टायपिंगचं पाहिजे, ज्याच्यामध्ये मराठी 30 पर मिनिट आणि इंग्लिश जे आहे ते 40 असणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत शिपाईला फक्त 10वी पास आहे आणि भुईकाटा ऑपरेटरला जे आहे ते जवळपास ITI fitter याच्यामध्ये होणं आवश्यक आहे आणि जे काही ITIचं सर्टिफिकेट असतं ते असणं आवश्यक आहे. MSc IT तर सगळ्यांना आहे, फक्त शिपाईला सोडून आणि वाहन चालकाला सोडून. ओके, तर पाहून घ्या, जे कोणतेही विद्यार्थी वगैरे असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि राहिला प्रश्न हे जे आहे ते वयोमर्यादा वगैरे कॉमनच आहे, जे 38 आणि जे काही 43 वगैरे रिझर्व कॅटेगरीला ती पाहून घ्या. परत अर्ज वगैरे कालपासून सुरू झालेले आहेत, जवळपास 2 जूनपर्यंत हे अर्ज चालू राहणार आहेत, सो ते सुद्धा पाहून घ्या. हे सगळं व्यवस्थित करा, काही डाऊट असतील कळून द्या. आणि परीक्षा शुल्क सगळ्यांना वाटतो हजार हजार रुपये असेल, बट याच्यामध्ये जे आहे ते 500 रुपये राखीव प्रवर्गाला आणि राखीवला 700 रुपये या ठिकाणी आहे. आता पाहून घ्या, याच्यामध्ये जवळपास तोच पेपर पॅटर्न आहे, 200 गुणांची परीक्षा वगैरे घेण्यात येईल. त्यानंतर जे भुईकोटा ऑपरेटर, वीजतंत्री आणि वाहन चालक आहेत ना त्यांच्यासाठी एक वेगळी 120 गुणांची ऑनलाईन चाचणी आहे आणि 80ची व्यावसायिक चाचणी त्या ठिकाणी आहे. पाहून घ्या, व्यवस्थित आहे. सदरील जे काही आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडे उपलब्ध आहे.
आणि काही डाऊट असतील तर कळून द्या. ओके, हे जास्तीत जास्त शेअर करा, जेवढं होतील तेवढं, ज्यांनी ज्यांनी या जिल्ह्यातून बिलॉंग करतात अथवा तुम्ही महाराष्ट्रातून जरी इच्छुक असाल, करण्याची इच्छा वगैरे असेल तर करू शकता. बाकी बटन पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि काही डाऊट असतील कळून द्या. धन्यवाद.